विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त महिलांची मतं घेण्यासाठी महायुती सरकार सध्या वेगवेगळ्या योजनांची घोषणा करत आहे. आधी लेक लाडकी योजना, आता लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून महिला मतदारांना खुश करण्याचा महायुती प्रयत्न करते. मात्र या राज्याच्या योजनांबरोबरच केंद्र सरकारच्या महिलांविषयक योजनांच्या माध्यमातूनही राज्यातील महिलांना मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळवून देण्याची रणनीती भाजपनं आखली. त्याचाच एक भाग म्हणून महिला बचत गट सदस्यांसाठी असलेल्या लखपती दीदी योजनेच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मेळावा जळगावात आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याच्या माध्यमातून विधानसभेच्या प्रचाराचं रणशिंग भाजप फुंकणार आहे. काय आहे या मेळाव्याची रणनीती, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची महायुतीनं जोरदार तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीत मोठी ठेच लागल्यामुळे आता सत्ताधारी तिन्ही पक्ष खडबडून जागे झाले. म्हणूनच तर राज्यातील 9 कोटी मतदारांपैकी सुमारे 50% मतदार असलेल्या 4.5 कोटी महिला मतदारांना वेगवेगळ्या योजनांद्वारे खुश करण्याची स्पर्धा सत्ताधारी पक्षांमध्ये लागल्याचं दिसून येते. त्यातच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मोठी लोकप्रियता सरकारला मिळते. ती कॅश करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार राज्यभर पायाला भिंगरी लावून फिरतात. लोकसभेत जनाधार गमावलेल्या महायुतीसाठी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरण्याची आशा आहे. मात्र या स्पर्धेचं श्रेय घेण्यासाठी शिंदे सेना, भाजप व अजित पवार गटामध्ये कमालीची स्पर्धा लागली आहे. राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेचे श्रेय घेऊ पाहत आहेत. राज्याचा अर्थमंत्री म्हणून आपणच बजेटमध्ये ही योजना सादर केली असं सांगत श्रेय घेण्याचा अजितदादा प्रयत्न करतात. मुळात या योजनेची संकल्पनाच भाजपची असल्यानं त्याचं श्रेय आमचेच हे भासवण्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न सुरू आहे. कधी एकत्र तर कधी वेगवेगळे मेळावे घेऊन ते महिला मतदारांशी संवाद साधत आहेत. जळगाव, पुणे या शहरात महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी या योजनेचं लॉन्चिंग करण्याच्या नावाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. वार्षिक 2.5 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याची ही लाडकी बहीण योजना आहे. राज्यातील 4.5 कोटी महिला मतदारांपैकी सुमारे 2 कोटी मतदारांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. समजा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या तोपर्यंत या महिलांच्या खात्यात 4 महिन्याचे सुमारे 6,000 रुपये जमा झालेले असतील. या माध्यमातून 2 कोटी महिलांची मते आपल्याकडे वळवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. मध्य प्रदेशात शिवराज सिंह सरकारने हाच फॉर्म्युला वापरून पुन्हा त्या राज्यात भाजपचं सरकार आणलं. आता तोच फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये वापरला जातोय.
एकीकडे लाडक्या बहिणीची जोरदार चर्चा असताना आता येत्या 25 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येऊन लखपती दीदी योजनेच्या माध्यमातून सुमारे 1 लाख महिलांशी संवाद साधणार आहेत. बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व व्यवसाय करणाऱ्या महिलांना भक्कम अधिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारनं लखपती दीदी योजना सुरू केली आहे. बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करणाऱ्या महिलांना या योजनेच्या माध्यमातून 1 ते 5 लाख रुपयांचे बिनव्याजी अर्थसहाय्य केलं जातं. यंदाच्या अर्थसंकल्पात देशभरातील सुमारे 3 कोटी महिलांना या आर्थिक वर्षात लखपती दीदी योजनेचा लाभ देण्याचं उद्दिष्ट मोदी सरकारनं ठेवलं आहे. याच योजनेविषयी माहिती देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगावात 25 ऑगस्ट रोजी महिलांचा मेळावा घेतात. निमित्त लखपती दीदी मेळाव्याचं असलं तरी या निमित्ताने मोदी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा या माध्यमातून शुभारंभ करणार असल्याचं मानलं जातंय. या मेळाव्याच्या आधी मोदी महाराष्ट्रातील बचत गटाच्या काही निवडक महिला सदस्यांशी प्रत्यक्ष संवाद साधणार आहेत. जळगावातील मोदींच्या मेळाव्यासाठी जंगी तयारी केली जाते. विमानतळासमोर तब्बल 22 एकर जागेत या मेळाव्याची तयारी केली जाते. राज्यभरातून सुमारे 1 लाख महिलांना मोदीच्या सभेसाठी आणण्याचं नियोजन भाजपने केलंय. सुमारे 2200 बसेस व खासगी गाड्यांच्या माध्यमातून ही गर्दी आणली जाईल. महिलांना बसण्यासाठी 8 लाख चौरस फुटावर 5 मोठे मंडप उभारणीचं काम सुरू झाले. पावसाचे दिवस असल्यानं हे पाचही मंडप वॉटरप्रूफ असतील. कोट्यवधी रुपये खर्च करून हा मेळावा घेतला जाणार आहे. या मेळाव्याचे आणखी एक आकर्षण म्हणजे या ठिकाणी सुमारे 6 एकर जागेत एक गाव वसवण्यात येणार आहे. गावात खानदेश, मराठवाडा, विदर्भ, कोकण या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागाच्या संस्कृतीचं दर्शन घडणार आहे. ते पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती महिला व लोक येतील अशी आयोजकांना अपेक्षा आहे. गर्दी जमवण्यासाठी हे आणखी एक आकर्षण आहे. यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाप्रसंगीही मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जळगावला भव्य मेळावा घेण्यात आला होता. आता मोदींच्या मेळाव्याच्या निमित्तानं भाजप व महायुती विधानसभा प्रचाराचं बिगुल जळगावमधून फुंकणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदींनी महाराष्ट्रात सर्वाधिक सभा घेतल्या, मात्र त्याचा फारसा उपयोग झाला नाही. त्यावेळी मोदींच्या गॅरंटीपेक्षा विरोधकांचा नरेटिव्ह जास्त प्रभावी ठरला. आता विधानसभेला मोदींच्या प्रचार सभा कितपत प्रभावी ठरतात हे या निमित्तानं पाहायला मिळेल. तुमचं याबाबत काय मत आहे हे आम्हाला सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.